नमस्कार मित्रांनो, Sewa Academy तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, DMER तुम्ही फॉर्म भरलेला आहे आणि DMER मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका पाठवा म्हणून बऱ्याच विद्यार्थ्यांना आपण व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन केलेलं होतं. बऱ्याच विद्यार्थ्यांनी प्रश्नपत्रिका पाठवलेल्या आहेत. जशा जशा मला प्रश्नपत्रिका मिळतील त्याप्रमाणे त्यांचं विश्लेषण मी करणार आहे. आता ही प्रश्नपत्रिका जी काही ग्रंथालय शास्त्र संदर्भात मिळालेली आहे, ग्रंथालय शास्त्राची जरी असेल तर सगळ्या विषयासाठी ती चार घटक समान आहे. टेक्निकल सोडला तर तुम्हाला माहिती मराठी आहे, इंग्रजी आहे, गणित आहे आणि सामान्य ज्ञान आहे. तर हा हा जो काही प्रश्न म्हणजे हे जे काही प्रश्न आहे हे सगळ्यासाठी उपयोगाचे आहेत असं मला थोडक्यात सांगायचंय. ठीक आहे, व्हिडिओला मी सुरुवात करतो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की भरपूर साऱ्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण इथून पुढे आपण करणार आहोत. करा आता पहिला प्रश्न, पुढील वाक्यातील प्रयोग ओळखायचा. काय ओळखायचा आपल्याला प्रयोग? काय वाक्य? हंबीररावाने गोंडवनात राहावे. पर्याय काय दिलेले आहेत? कर्मणी प्रयोग, भाव्य प्रयोग, कर्तरी प्रयोग, कर्म संकर प्रयोग. तर योग्य उत्तर काय आहे? ऑब्विसली भाव्य प्रयोग. आता भाव्य प्रयोग काय आहे का आहे? कारण कर्ता व कर्माच्या लिंग वचनानुसार क्रियापद बदलत नाही. हंबीररावानं इथं कुठलाही कर्ता घेतला तरी क्रियापद लिंग वचनानुसार बदलणार नाही. तुम्ही करून बघ, कारण की मी करत बसलो तर जास्त वेळ जाईल त्यासाठी. थोडक्यात काय की क्रियापद भाव्य प्रयोगामध्ये काय असतं लक्षात ठेवा. तृतीय पुरुषी नसू नपुसकलिंगी एकवचनी असते किंवा हे लक्षात ठेवा. काय क्रियापद काय असतो? आता क्रियापद तृतीय पुरुषी पुरुषी शॉर्टमध्ये लिहितो, एकवचनी, नपुसकलिंगी आणि एकवचनी. एकदम शॉर्टमध्ये लिहिलं कारण की लिहिण्यामध्ये वेळ जायला नको. ठीक आहे, आता उदाहरण दुसरं घ्यायचं तर त्याने आता घरी जा. हम्म याचं बघा, त्याऐवजी तुम्ही हे बदलू शकता कर्ता. तर कर्ता बदलल्याच्या नंतर क्रियापद बदलतं का बघा, कर्म बदलल्याच्या नंतर बदलतं का बघा, तर नाही बदलत, तर तो भाव्य प्रयोग. आता कर्मणी प्रयोग म्हणजे काय? कर्ता काय असतो? कर्माच्या लिंगवचनानुसार बदलतो आणि कर्म हे प्रथमामध्ये असतो, जे प्रथमात तो प्रयोग थोडक्यात. आता कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता हा प्रथमात असतो आणि त्याला म्हणजेच कर्त्याला कुठलाही प्रत्यय नसतो आणि कर्त्याच्या लिंगवचनानुसार काय करत असतं? क्रियापद बदलत असतं. आता कर्मसंकर प्रयोग हे काय आहे की दोन्ही प्रयोगाचं हे मिश्रण आहे. ठीक आहे, आता पुढे पुढचा प्रश्न घेऊयात. तर याचं उत्तर काय आहे की भाव्य प्रयोग, बरोबर आहे. काही काही ठिकाणी प्रश्न चुकलेले येतात ते तुमच्या लक्षात येईल पुढे. हम्म आता पुढचा प्रश्न, म्हणजे उत्तर चुकीचे पण दिलेले आहेत, त्याला ऑब्जेक्शन घेतल्याच्या नंतर ते बदललेले असावे, परंतु प्रश्नपत्रिका ही आधीची दिलेली असावी. ठीक आहे, हा आता दिसत असेल तुम्हाला सगळं प्रश्न. ओके, मनकवडा या शब्दासाठी योग्य शब्द समूह असणारा अचूक वाक्यरचना कोणती? मनकवडा या शब्दासाठी तो दुसऱ्याच्या मनातील इच्छा पूर्ण करतो. आता इच्छा पूर्ण करतो याच्यासाठी काय म्हणता येईल? परोप म्हणजे इच्छा पूर्ण करणारा काय म्हणता येईल? परोपकारी. ठीक आहे. आता तो दुसऱ्याच्या मनातले जाणणारा म्हणजेच काय? मनकवडा. हम्म हे पर्याय क्रमांक दोन हे करेक्ट आहे. आता दुसऱ्याच्या मनातली गोष्ट सांगतो म्हणजे दुसऱ्याच्या मनातलं ओळखणारा, मनातले सांगणारा, दुसऱ्याच्या तो दुसऱ्याला आपल्या मनातली गोष्ट सांगतो म्हणजे मनातली गोष्ट सांगणारा काय म्हणतात? स्पष्ट वक्ता. ठीक आहे, स्पष्ट वक्ता. आणि स्वतःच्या मनाचे बोलतो याला काय म्हण म्हणजे तो स्वतःच्या मनाचे बोलतो याला काय म्हणता येईल? मनाचे बोलणारा, मन मोकळा. ठीक आहे, असा येईल. आता पुढे हा सौंदर्य या शब्दाचा प्रकार ओळखा. आता सौंदर्य या शब्दाचा आपल्याला काय ओळखायचंय? प्रकार. आता सुंदर हे काय आहे तुम्ही सांगा बरं. सुंदर काय आहे? गुणविशेषण. बघा, म्हणून हे सौंदर्याचं काय होईल? सुंदर काय होईल? गुणविशेषण. ठीक आहे. त्याच्यानंतर शब्दयोगी अव्यय काय असतात? शब्दयोगी अव्यय तुम्हाला माहिती आहेत, नामाला किंवा सर्वनामाला ते जोडून येतात. उदाहरणार्थ झाड आहे, झाड नाम आहे, तर मग काय होईल? झाडाखाली. हे काय झालं? शब्दयोगी अव्यय. आता सर्वनाम काय आहे? तो, ती, ते, त्या, जे काय असेल तो. हा, तर हे काय म्हणजे सर्वनाम काय आहे? नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? सर्वनाम. आणि आता सौंदर्य हा शब्द काय आहे? ऑब्व्हियसली उत्तर काय राहिले? भाववाचक नाम. सौंदर्य काय आहे? भाववाचक नाम आहे. कारण काय आहे? व्यक्ती किंवा वस्तूमधील गुण, धर्म किंवा भाव दर्शवणारा शब्द हे प्रत्यक्ष पाहता येत नाही, फक्त अनुभवता येतात. उदाहरणार्थ सौंदर्य, दुसरं अजून काय म्हणू? गोडवा, श्रीमंती, अजून नम्रता. ठीक आहे, हे काय झाले? गुण विशेष म्हणजे हे भाववाचक नाम झाले. ठीक आहे, सौंदर्य भाववाचक नाम. ठीक आहे, आता पुढे खालील सामाजिक शब्दाचा विग्रह ओळखा. आता सामाजिक शब्द सामासिक शब्द दिलेला आहे, त्याचा विग्रह आपल्याला योग्य ओळखायचा आहे. प्रज्ञैक्य, प्रजा ऐक्य हे होईल का हो? नाही. प्रजा अधिक ऐक्य हे होईल का हो? ऑब्विसली हे करेक्ट आहे. प्रजा अधिक एक प्रज्ञ होईल का? नाहीये. हे केव्हा होईल म्हणजे विग्रह त्याचा कसा होईल? प्रज्ञा अधिक ऐक्य म्हणजे प्रज्ञेक्य, बरोबर आहे. हा संधीचा प्रकार होईल, पण आपल्याला सामासिक शब्दाचा विग्रह सांगितलेला आहे, बरोबर. संधीचा जर विग्रह सांगितला असता तर हे झालं असतं, बरोबर आहे. ही काय झाली असती? संधी. आपण नोट्स शेअर केलेत बघा सेवा अकॅडमीवरती, त्याच्यामध्ये संधीचे जवळपास हजार म्हणजे शंभर प्रकारे विविध प्रश्न कसे येऊ शकतात हे आपण दिलेले आहे. कोणी जर डाउनलोड केलं नसेल तर सेवा अकॅडमी ला जॉईन व्हा, तिथे तुम्हाला त्या नोट्स काय होईल भेटून जातील. ठीक आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आता याचं उत्तर काय झालं? प्रज्ञेक्य. ओके, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, पुढे बाकीचे ते ऑप्शन होते ते चुकीचे होते. हा, आता कणिक तिमने या वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा. आता कणिक तिमने म्हणजे काय हो? साध्या सोप्या भाषेत कणिक भिजवणे, बरोबर ना? साधा सोपा. पण काय म्हणतात वाक्यप्रचाराचा अर्थ, वाक्यप्रचार तसा नाही. कणिक भिजवणे म्हणजे काय असं म्हणता येईल ना आपल्याला, पोळीसाठी पीठ मळणे, पोळीसाठी पीठ मळणे, बरोबर, हे झालं. म्हणजे हा कुठला अर्थ याला म्हणतात? शब्दशः अर्थ झाला. हा, परंतु आपल्याला वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखायचा आहे. कणिक तिमने म्हणजे खूप मार देणे, एखाद्याला बेदम मारणे म्हणजेच काय, कणिक तिमने. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे योग्य उत्तर आहे. कणिक भिजवणे किंवा पोळीसाठी पीठ मळणे हे काय झालं? शब्दशः अर्थ झाला, पण वाक्यप्रचारामध्ये तो अर्थ नसतो. ठीक आहे, आता पुढे हाता तोंडाशी गाठ पडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ. बघा वाक्यप्रचारावरती दोन दोन प्रश्न आलेले आहेत, म्हणजे इथं तुमचे किती मार्क भेटतात हो? तुमचे चार मार्क इथेच पक्के झाले वाक्यरचनावरती. हा, खूप भर आहे, म्हणजे नेक्स्ट टाइम आता तुम्ही अभ्यास करताय ना त्यावेळेस लक्षात घ्या. ठीक आहे, आता हाता तोंडाशी गाठ पडणे, आता तुम्हाला माहितीच आपण म्हणजे एखादा खूप गरीब व्यक्ती वगैरे असेल तर अरे तो खूप गरीब आहे, त्याची हातातोंडाशीच नेमकी गाठ पडते असं आपण म्हणतो, बरोबर आहे की नाही? हातातोंडाशी गाठ पडणे म्हणजे काय? जेमतेम खाण्यास मिळणे. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे योग्य राहील. हा, हात तोंड एकत्र येणे नाहीये, प्रारंभ करणे नाही, यातायात करणे नाहीये. म्हणजेच याचा काय, अत्यंत गरिबीची परिस्थिती असणे किंवा कसे बसे पोट भरण्या इतपत मिळणे म्हणजेच जेमतेम खाण्यास मिळणे असं याला म्हणता येईल. पर्याय क्रमांक दोन हे योग्य उत्तर आहे. आता पुढे हा दिसत नाही ना प्रश्न, हा आता दिसत असेल, येस. हाती तलवार घेऊन शत्रूवर धावत जाताना तो जणू कर्दनकाळ भासत होता. तो जणू, हे लक्षात घ्या. आता जणू मी तुम्हाला काही आहे ना एक क्लुप्ती देतो बघा. बघा वाक्यामध्ये जणू, अजून गमे, अजून काय सांगता येईल? वाटे, अजून असे. हे चार शब्द जर आले ना तर डोळे झाकून काय लिहायचं? उत्प्रेक्षा अलंकार. पर्याय क्रमांक तीन. इथं जणू आला ना म्हणून काय? उत्प्रेक्षा. हे चार शब्द लक्षातच ठेवा. आता उत्प्रेक्षा अलंकार म्हणजे काय थोडक्यात सांगतो. उपमेय हे जणू उपमानच आहे अशी कल्पना करणे म्हणजेच काय? उत्प्रेक्षा अलंकार. वाक्यामध्ये जणू, गमे, वाटे, भाषे यासारखे शब्द येतात. उदाहरणार्थ तो जणू कर्दन काळच भासत होता, बरोबर आहे? हम्म ठीक आहे. त्याच्यानंतर आता उपमा अलंकार म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे, दोन वस्तू म्हणजे साम्य दाखवणारा. आता उपमा अलंकार कसं ओळखायचा, हिलाही ट्रिक देतो मी तुम्हाला. काय? सम, समान, सारखे, प्रमाणे. हे शब्द जर वाक्यामध्ये आले तर काय? डोळे झाकून लिहायचं उपमा अलंकार. आता श्लेष अलंकार, श्लेष अलंकाराचे दोन प्रकार आहेत, शब्दश्लेष आणि अर्थश्लेष. हा, ते आपण मी पुढे तुम्हाला सांगेल. हा, आता इथे पेज पण नाही. आता रूपक अलंकार थोडक्यात उपमेय हे उपमानच आहे, त्याच्यामध्ये काही भिन्नता नाहीये, त्यावेळेस काय होतो? रूपक अलंकार होतो. आता इथं वाक्यामध्ये कुठला आहे? उत्प्रेक्षा अलंकार आहे. का? कारण जणू, गमे, वाटे, भासे यापैकी जणू आलेला आहे म्हणून उत्प्रेक्षा अलंकार. ठीक आहे. आता पुढे पुढील वाक्यातील अर्थ एका शब्दात व्यक्त करा. कबुतराप्रमाणे अन्न संचय करून अल्पकाळात त्याचा उपयोग करण्याची वृत्ती म्हणजेच काय? कपोत वृत्ती. लबाड वृत्ती नाहीये, कंजूस वृत्ती नाहीये, स्वार्थी वृत्ती नाहीये. कपोत वृत्ती म्हणजे काय? कबूतर कबुतराप्रमाणे म्हणजे कपोत प्रमाणे थोडे थोडे जमा करून ते लगेच वापरणे म्हणजेच काय आहे? कपोत वृत्ती. ठीक आहे. आता पुढे नऊ, पुढील वाक्य पूर्ण करा. जळत्या घराचा, आता या मनी आहेत बघा, जळत्या घराचा पळता वासा. ठीक आहे. आता घरामध्ये इमॅजिन करा आग लागलेली आहे, तर पळत पळत ते वासा जरी वाचला तरी काहीतरी वाचतं ना, याप्रमाणे ती म्हण आहे. म्हणजेच याचा अर्थ काय? मोठ्या नुकसानीमधून जे काही थोडंफार वाचवता येईल ते वाचवणं म्हणजे जळत्या घराचा पळता वासा. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे योग्य आहे. लक्षात आलं? आता पुढे हा, पक्ती प्रपंच या शब्दाचा समानार्थी शब्द. बघा समानार्थी शब्द वगैरे बी याच्यावरती बरे बरं का, दोन तीन शब्द येऊन गेले, दोन शब्द. पक्ती प्रपंच म्हणजे पक्षपातीपणा. आता ही म्हण कशी आली? हा म्हणजे पक्ती प्रपंच हा शब्द कसा रूढ झाला? बघा पंक्ती म्हणजे जेवायला वाढत असतो, एखादा व्यक्ती, बरोबर आहे, त्याच्या घरचं नाहीये, जेवायला वाढणार आहे, तरी बी आपलं हे जवळचं तो दूरचा म्हणून याला थोडं विशिष्ट एखादा गोड पदार्थ आहे, बुंदी समजा बुंदीचं उदाहरण घेऊयात, किंवा लाडू आहेत त्याला जास्त देणार, दुसऱ्याला कमी देणार, म्हणजे वाढत वाढत असताना पण पक्षपाती करणारा म्हणजे पक्ती प्रपंच असा याचा अर्थ रूढ झालेला आहे. ठीक आहे, आपले परके असा भेदभाव करणारा. त्याच्यानंतर चांगुना या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण? बरोबर आहे, या चांगुना या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक आपले अण्णाभाऊ साठे आहेत. कारण त्यांची फकीरा जी काही कादंबरी आहे ना, फकीरा ही प्रसिद्ध कथासंग्रह आहे, याच्यामधलीच एक चांगुना ही कथा आहे. कोण? अण्णाभाऊ साठे काय होते? एक प्रसिद्ध कादंबरीचे लेखक आहेत आणि त्यांना काय म्हणून ओळखलं जातं? लोकशाहीर. हे पण लक्षात ठेवा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. ठीक आहे. त्याच्यानंतर वि स खांडेकरची कादंबरी तुम्ही विसरू शकणार नाहीये, कारण काय आहे, त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार भेटलेला आहे. ती कादंबरी कोणची? ययाती, बरोबर आहे. त्याच्यानंतर अमृतवेल पण आहे त्यांची कादंबरी. आता गंगाधर गाडगीळ हे काय होते? हे नवकथेचे जनक म्हणून ओळखले जातात त्यांना, नवकथेचे कथेचे जनक कोण? गंगाधर गाडगीळ. ठीक आहे. त्याच्यानंतर प्र के अत्रे हे पण प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहे, प्रसिद्ध विनोदी लेखक आहेत ते, विनोदी लेखक. त्याच्यानंतर एक नाटककार आहेत, लक्षात ठेवा याच्यावर प्रश्न येणार आहे, आणि चित्रपट निर्माते पण आहेत हा प्र के अत्रे. हा, आता पुढे अनग या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. अनग या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? सुंदर नाहीये, निष्पाप हे आहे, मुलगा नाही, ढग नाहीये. निष्पाप का? अनग म्हणजे ज्याच्या हातातून पाप, म्हणजे पापाला काय पर्याय शब्द? अघ, न घडले घडलेला नाहीये असा, म्हणजे निष्पाप, पवित्र, निर्दोष. दुसरे समानार्थी शब्द सांगतो, लिहून घ्या. निष्पाप इथं आहेत, चला, पवित्र, पवित्र, ठीक आहे, आणि निर्दोष म्हणजे अनग, हा नग अनग, लक्षात ठेवा. अघ म्हणजे काय की ज्याच्या हातातून पाप, अघ म्हणजे पाप. हम्म पुढे हा, सांज फुले सोन्याहून पिवळे हे ऊन पडे. बघा अलंकारावर पण भर आहे बर का, अलंकारावर पण भर आहे. तर अलंकारामध्ये काय आहे? सभावोक्ती अलंकार.
चेतना गुणोक्ती अलंकार, अनुप्रास अलंकार आणि व्यक्तिरेखा अलंकार. तर योग्य अलंकार कुठला आहे हे आपल्याला ओळखायचंय. सांज खुले सोन्याहून पिवळे. बघा आता सोनं जे काय आहे त्याच्यापेक्षा पिवळं म्हणजे काय केलेली आहे हो इथं, मी तुम्हाला मागे बोललो होतो, एक मिनिट, ठीक आहे. तर इथं काय आहे, कुठला अलंकार आहे? व्यक्तिरेखा अलंकार आहे. पर्याय क्रमांक चार. का सांगतो, एकच मिनिट. बघा व्यक्तिरेखा अलंकार केव्हा होतो? जेव्हा उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ दाखवले जाते. इथं कसं दाखवलेलं आहे? इथे ऊन, ऊन काय आहे? उपमेय आहे. लिहू इथे उपमेय, हे उपमेय ऊन आहे. आणि सोन्यापेक्षा, सोनं काय आहे? सोन्याहून पिवळे किंवा सोन्यापेक्षा पिवळे, हे काय झालं मग? उपमान झालं, बरोबर आहे. हा, तर आता पिवळे म्हणजे श्रेष्ठ दाखवलेले आहे. म्हणजे काय, जेव्हा उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ दाखवले जाते तेव्हा व्यक्तिरेखा अलंकार होतो. इथं ऊन हे उपमेय सोन्यापेक्षा, हे सोनं जे काही उपमान आहे त्याच्यापेक्षा पिवळं असं श्रेष्ठ दाखवलेलं आहे, म्हणून इथं काय आहे? व्यक्तिरेखा अलंकार आहे. आता स्वभावोक्ती अलंकार म्हणजे काय, की एखादी गोष्टी जसे स्वाभाविक वर्णन केलेलं जातं. आता चेतना गुणोक्ती अलंकार म्हणजे काय, की निर्जीव वस्तू सजीवाप्रमाणे भावनाचे आरोपण केले जाते. निर्जीव व्यक्ती व्यक्ती सजीवाप्रमाणे आहे असं जिथं दाखवलं जातं तिथं चेतना गुणोक्ती अलंकार होतो. आता अनुप्रास म्हणजे काय, की वारंवार एक, ते मी पुढे सांगेल, ठीक आहे. आता पुढे एकच मिनिट, हा, रणशूर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. अलंकाराची आहे ना एक शॉर्ट नोट्स बनवून मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून देईल, ठीक आहे. तर त्यावेळेस तुम्हाला सगळे अलंकार कसे ओळखायचे हे लक्षात येईल. आता रणशूर या शब्दाचा विरुद्धार्थी बघा, समानार्थी विरुद्धार्थी शब्द आतापर्यंत आपण बघितले, पंधरा पैकी तीन प्रश्न तेच आले. हा, म्हणजे शब्द संग्रहावरती खूप मोठा भर आहे. आणि मी म्हटलं की तुम्हाला तेरा प्लस म्हणजे मराठीमध्ये पंधरा प्लस जे काही मार्क पडायला पाहिजेत, तर पंधरा नाही तरी पण चौदा प्लस तुम्हाला आरामात पडून जातील, एवढा सोपा प्रश्न आहे. रणशूर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तुटपुंजे, पुष्कळ, पराक्रमी, तर पळपुटा हे रणशूर शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे. रणशूर म्हणजे काय, रणांगणात विजयी गाजवणारा, आणि पळपुटा म्हणजे रणांगणातून पळून जाणारा, बरोबर आहे. म्हणजे रणात किंवा युद्धात शूरपणा दाखवणारा म्हणजे काय, रणशूर, बरोबर आहे. आणि पळपुटा म्हणजे काय, संकटात किंवा युद्धात घाबरून पळून जाणारा, ठीक आहे. पुष्कळ म्हणजे मोठ्या प्रमाणात, तुटपुंजे म्हणजे खूप कमी, आणि पराक्रमी म्हणजे योद्धा, हा, याला पराक्रमी म्हणजेच रणशूर असं म्हणता येईल, ठीक आहे. तुटपुंजे म्हणजे कमी, बाकीचे सांगून देतो. पुष्कळ म्हणजे जास्त, मोठ्या प्रमाणामध्ये, आणि पराक्रमी म्हणजे रणशूर, आणि पळपुटा म्हणजे रणशूरच्या विरुद्धार्थी शब्द. आता पुढे एकच प्रश्न राहिलेला आहे. हम्म दीपिकाला जांभळीची खूप झाडे दिसली, दीपिकाला जांभळीची खूप झाडे दिसली, वाक्याचा प्रकार ओळखायचा. मिश्र वाक्य, केवळ वाक्य, संयुक्त वाक्य, नकारार्थी वाक्य. आता नकारार्थी म्हणजे काय? नकार इथं कुठं आहे का? नाही वगैरे शब्द आहे का? नाहीये, म्हणून हे गेलं. आता संयुक्त, केवळ, मिश्र आणि संयुक्त हे कसं ओळखायचं हे सांग. वाक्यामध्ये एकच उद्देश आणि विधेय. आता उद्देश आणि विधेय नाही समजले ना, ठीक आहे, नका समजू देऊ. उद्देश म्हणजे कर्ता, लक्षात ठेवा, आणि विधेय म्हणजे काय? क्रियापद. आता कळाले? ठीक आहे. तर वाक्यामध्ये एकच उद्देश आणि एकच विधेय असेल तर काय होतं? केवळ वाक्य असतं. आता उद्देश कर्ता दीपिका, जांभळीची खूप झाडे दिसली, बरोबर आहे. विधेय आपल्याला कर्माची गरज नाहीये, दिसली हे काय आहे? क्रियापद. म्हणजे हा दीपिका एक कर्ता आणि दिसली हे क्रियापद, म्हणजे एकच कर्ता आहे आणि एकच क्रियापद आहे, एकच उद्देश आणि एकच विधेय. तर कुठलं वाक्य? डोळे झाकून केवळ वाक्य, बरोबर आहे. आता मिश्र वाक्यामध्ये काय असतं? एक प्रधान वाक्य असतं आणि एक किंवा अधिक गौण वाक्य असतं. इथं लिहू का? इथे लिहितो, एक प्रधान वाक्य आणि एक किंवा अधिक गौण वाक्य. ठीक आहे, ते तुम्ही लिहून घ्या, इथं स्लिप होती पेन. ठीक आहे. आता संयुक्त वाक्य म्हणजे काय? संयुक्त वाक्य ओळखणं खूप सोपं आहे बघा. हे काय असतात? प्रधान व सूचक उभयान्वयी अव्ययाने जोडलेले असतात. आता उभयान्वयी अव्यय तुम्हाला माहित पाहिजे, प्रधान व सूचक काय? प्रधान नत्व बोधक किंवा सूचक, बोधक उभयान्वयी अव्यय याने जोडलेले असतात. आता ते कुठले? काही मला जेवढे आठवतील तेवढे दाखवतो, लिहितो. आणि व हम्म हे यासारखे अजून आहेत, परंतु मला आता इन्स्टंटली आठवत नाहीये. आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी तुम्हाला हे पार्ट ऑफ स्पीच म्हणजे शब्दाच्या जाती ही सगळ्याच मराठी व्याकरणाच्या नोट्स काही शेअर केलेल्या आहेत आणि काही येणारच आहेत. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी काही लिंक आहे टेलिग्राम चॅनलची त्याला जॉईन करा, कारण तुम्हाला निशुल्क म्हणजे नोट्स मिळून जातील. आता इंग्रजीचे पोर्शन, इंग्ल इंग्रजीचे जे काही प्रश्न होते ते संपलेले, मराठीचे जे काही प्रश्न होते ते संपलेले आहेत. इंग्रजीचे प्रश्न आता खाली चालू होतील, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. चला, आणि आपले मित्र वगैरे मैत्रीण वगैरे जे काही असेल ना त्यांच्याशी शेअर करा, हम्म त्यांची ड्रीम पोस्ट यांनी मिळून जाईल. ठीक आहे, भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.